नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. महिला सरपंच पदासाठी पन्नास टक्के जागा आरक्षित. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील बहात्तर grampanchayat च्या सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीसाठी सरपंच पदाचं आरक्षण सोडत पद्धतीनं काढण्यात आलं. आरक्षण सोडतीसाठी प्रभारी उपविभागीय अधिकारी पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दिनांक दहा जुलै रोजी परंडा तहसील कार्यालयात सरपंच पदाचं आरक्षण सोडत इय- इयत्ता तिसरीमधील रोहन गजानन बुवा या मुलाच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आले. यावेळी तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर यांनी कामकाज पाहिलं तर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. परंडा तालुक्यातील बहात्तर grampanchayatपैकी सर्वसाधारण महिलांसाठी एकवीस जागा तर ओबीसी महिलेसाठी नऊ जागा, तर अनुसूचित जातीच्या महिलांसाठी पाच जागा, तर अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी एक जागा असे एकूण छत्तीस जागा महिला सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. सर्वसाधारण सरपंच पदासाठी देवगाव बुद्रुक, आसू, लोहारा, खासगाव, रत्नापूर, कौडगाव, दहीटणा, घारगाव, जेकटेवाडी, जवळा निजाम, आरणगाव, आवारपिंपरी, वाकडी, खंडेश्वरवाडी, रुई, ढगपिंपरी, कोकरवाडी, नालगाव, भोत्रा, चिचपूर बुद्रुक, शेळगाव, मुगाव या एकवीस grampanchayatच्या जागा सर्वसाधारण सरपंच पदासाठी सुटल्या आहेत. ओबीसी महिलांसाठी आलेश्वर, खासापुरी, मलकापूर, वडनेर, धोत्री, कपलपुरी, पिंपळवाडी, चिंचपूर खुर्द, कुंभेफळ हे नऊ grampanchayatच्या सरपंचपद ओबीसी महिलांसाठी आरक्षित करण्यात आले आहे. तर अनुसूचित जातीच्या महिला सरपंच पदासाठी कात्राबाद, कुंभेजा, जाकी पिंपरी, डोंजा, कार्ला या पाच grampanchayatच्या जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. तर अनुसूचित जातीच्या महिला सरपंच पदासाठी टाकळी grampanchayatची जागा आरक्षित करण्यात आली आहे. तर सर्वसाधारण महिलांसाठी हिंगणगाव बुद्रुक, कांदलगाव, कुक्कडगाव, पाचपिंपळा, साकत खुर्द, देवगाव खुर्द, वाटेफळ, रोसा, राजुरी, डोमगाव, साकत बुद्रुक, तांदूळवाडी, सोनारी, सिरसाव, हिंगणगाव खुर्द, पांढरेवाडी, पारेवाडी, आंदोरा, खानापूर हे एकवीस grampanchayatमधील सरपंच पद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित करण्यात आले आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.